मालिकेच्या या भागात आपण पाहणार आहोत की मोना आणि दिप्यामध्ये संभाषण सुरू असते. त्यावेळी मोना दिप्याला म्हणते की तुम्ही वंसरना काही बोलला का? इतक्यात आप्पी व अर्जुन तेथे येतात आणि त्यांच्याशी बोलू लागतात. अपर्णा मोनाला म्हणते की हे घर तुमचंच आहे, पण प्रत्येक नवरा बायकोचं एक स्वप्न असतं की त्यांना स्वतःचं घर हवं असतं, परंतु दिप्या हा माझा जीव आहे, तो बाबांना आणि मला सोडून कुठेही राहणार नाही. आप्पीच्या बोलण्याला अर्जुनसुद्धा साथ देतो आणि तोही मोनाला समजावतो की तुम्ही दोघेही या घरचे जीव आहात, काही लागलं तरी बिनधास्त सांगत जा. आप्पी मोनाला समजावते की घराला घरपण हे माणसांमुळेच येतं आणि मग सगळ्यांचा शेवटी निर्णय होतो की आपण सगळेजण एकत्र आनंदाने या घरामध्ये राहूयात. यानंतर आप्पी दिप्याला सांगते की मलाही आत्या म्हणून मिरवायचं आहे, तेव्हा तुम्ही लवकरात लवकर याची व्यवस्था करा. यानंतर आप्पी, अर्जुन, दिप्या आणि मोना एकत्र बसून पोलीस स्टेशनला जातात. पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर मोना आपली तक्रार नोंदवते. ती चिंचोके हवालदारांना सांगते की मला एक अननोन नंबरवरून कॉल आला होता, त्याने मला घर देतो असं सांगून माझ्या कार्डचा नंबर मागून घेतला आणि OTP घेतला व माझ्या अकाउंटमधून 2 लाख रुपये गायब झालेले आहेत. अर्जुन चिंचोकेंना सांगतात की ही सायबर क्राईमची केस आहे, आपण त्यांच्याकडे ट्रान्सफर करू. दीपा अशी शंका व्यक्त करतो की या कंप्लेंटचा काही फायदा होईल का? त्यावेळी अर्जुन सांगतो की नक्कीच गुन्हेगार सापडतील. अर्जुन चिंचोकेंना योग्य त्या गोष्टींची माहिती द्यायला सांगतो. यामध्ये अकाउंट नंबर, त्यानंतर कोणत्या अकाउंटला पैसे ट्रान्सफर झाले आहेत इत्यादी सर्व बाबींची डिटेल्स मोनाकडून लिहून घेतले जातात. तरीही मोना काळजी करत असते, परंतु अर्जुन तिला हमी देतो की काही काळजी करू नकोस, आपले पैसे नक्की आपल्याला मिळतील. इकडे जिल्हाधिकारी कार्यालयात आप्पी गायतोंडेंकडून सायबर क्राईमच्या फसवणुकीची फाईल मागवून घेते. त्यावेळी गायतोंडे तिला विचारतात की ही फाईल कशासाठी तुम्ही मागवली आहे? त्यावेळी आप्पी उत्तर देते की लोकांना फसवून त्यांचे पैसे उकळणारी टोळी सक्रिय झाली आहे. यानंतर अपर्णा गायतोंड्यांना सांगते की याआधी जिथे जिथे सायबर गुन्हे घडले आहेत त्या सर्वांची खडानखडा मला माहिती द्या, तसेच शाळा, कॉलेज आणि महिलांमध्ये याबाबत जागरूकता होण्यासाठी फ्लेक्स लावा.
त्याचबरोबर गायतोंडे अपर्णाला आठवण करून देतात की आजची जे जे केसची सुनावणी आहे. त्यावेळी अपर्णा सांगते की तिथं जे काही घडेल त्याचे डिटेल्स मला लगेच पाठवा. इकडे पोलीस स्टेशनमध्ये चिंचुके अर्जुनला एका अकाउंट संदर्भात माहिती देतात. ते सांगतात की हे अकाउंट झिरो बॅलन्सवर चालत होतं आणि अचानक त्याच्यावर मोठ्या प्रमाणात ट्रान्झॅक्शन झालेलं दिसून येत आहे. चिंचोक्याच्या माहितीवरून असे कळते की या अकाउंटला खूप मोठी रक्कम ट्रान्सफर झालेली होती. सुदैवाने ते अकाउंट फ्रीज झाल्यामुळे पुढे पैसे पाठवले गेले नाहीत. अशी सर्व डिटेल्स चिंचोके अर्जुनला देतात. पुढे चिंचोके सांगतात की हे अकाउंट पर्वती भागातील असून सूरज झेंडे नावाचा कोणीतरी 22 वर्षाच्या तरुणाने हे या अकाउंटला पैसे ट्रान्सफर केले आहेत. त्यावेळी अर्जुनलाही आश्चर्य वाटते की केवळ 22 वर्षाचा तरुण हे असं कसं काय करू शकतो. यावर अर्जुन चिंचोकेंना म्हणतो की आजकालच्या पोरांना नक्की काय झालेलं आहे? कष्ट करण्याचे एवढे मार्ग असून देखील या मुलांना गुन्हेगारी का सुचते? याचा आपण लवकरात लवकर शोध घेतला पाहिजे. असे म्हणून ते दोघे शोध घेण्यासाठी निघून जातात. इकडे कोर्टाच्या बाहेर जिजींचे समर्थक उभे असतात आणि जिजींचे जल्लोषात स्वागत करतात आणि त्यांना म्हणतात की जीजी, तुम्ही या सगळ्यातून सही सलामत बाहेर येणार हे आम्हाला माहीत होतं. वाघाचे जंगलात पुन्हा एकदा स्वागत. इकडे एक तरुण बेड्या घातलेला असताना जिजींसमोर येतो. त्यावेळी जीजी त्याला म्हणतात की माझे सर्व आरोप तू स्वतःवर घेतलेस. त्यावेळी तो तरुण म्हणतो की तुमच्यासाठी मी फासावर जायला देखील तयार आहे. पुढे जीजी म्हणतो की माझ्या खास माणसाला त्या कलेक्टर बाईमुळे 7 वर्ष तुरुंगात काढावे लागणार आहेत हे मी कधीच विसरणार नाही. त्यावर अटक झालेला तरुण देखील म्हणतो की मला वाईट ह्याचं वाटतं की त्या कलेक्टरबाईने तुम्हाला कोर्टापर्यंत आणलं आणि त्या कलेक्टरबाईला तुम्ही कधीच सोडू नका. जीजी म्हणतो की तिनं आपल्याला दिलेला हा त्रास शेवटचा आहे आणि हे प्रकरण शांत झाल्यानंतर मी तुलाही सोडवण्याची व्यवस्था करतो. इकडे मोना दिप्याला अर्जुनला फोन करू का असं विचारते, कारण ती पैसे गेलेल्याच्या काळजीत खूप असते. त्यावेळी तिला दिप्या म्हणतो की अर्जुन आणि अपर्णाने आपले काम सुरू पण केले असेल, तेव्हा तू काळजी करू नको. शेवटी दिप्याचे बाबा देखील तिला समजावून सांगतात. अर्जुनचे बाबा देखील मोनाला समजावतात की अर्जुन आणि आप्पीवर तू विश्वास ठेव, तुझे पैसे तुला नक्की परत मिळतील. इकडे अर्जुन आणि चिंचोके सूरज झेंडे नावाच्या 22 वर्षाच्या मुलाच्या घरी जाऊन पोचतात.
चिंचोके सूरज झेंडेच्या आईला विचारतो की सूरज झेंडे इथेच राहतो का? त्यावेळी पुढचं काही सांगायच्या आतच अर्जुन सूरज झेंडेच्या आईशी खोटं बोलतो की काल एका ठिकाणी चोरी झाली होती आणि कदाचित सूरजला त्याबद्दल काही माहीत आहे का, म्हणून आम्ही येथे तपास करण्यासाठी आलो आहोत. त्यावेळी सूरज झेंडेची आई म्हणते की काल दिवसभर सूरज घरीच होता. यानंतर सूरज झेंडेच्या आईशी थोडासा वेळ बोलण्यात घालवल्यावर अर्जुन तिला पाणी आणायला सांगायला आत पाठवतो. तोपर्यंत चिंचोकेंना एक तुकडी मैदानावर पाठवायला सांगतो. चिंचोके शाळेशेजारच्या मैदानावरची सर्व मुले ताब्यात घेण्याविषयी फोनवरून पोलीस स्टेशनला सांगतो. अर्जुन सूरजच्या आईला फोन करून त्याला बोलावून घेण्यास सांगतो. आईने फोन केल्यानंतर सूरज घरीच येत असतो. घरी येताना दारासमोर येताच त्याला समोर अर्जुन आणि चिंचोके दिसतात. त्यावेळी पोलीस आपल्या दारासमोर उभे आहेत हे पाहून सूरज पळून जाण्याचा प्रयत्न करतो, परंतु त्याला पकडण्यात अर्जुन आणि चिंचोके यशस्वी होतात. अर्जुन आणि चिंचोके सूरजला दम देतात आणि सगळं खरं सांगण्याविषयी बोलतात. सूरजच्या आईलाही कल्पना दिली जाते की सूरज हा फोनवरून लोकांचे पैसे लुबाडत आहे, परंतु त्याची आई या गोष्टीला विरोध करते. अखेर सूरजला पोलीस स्टेशनमध्ये घेऊन जातात. इकडे अर्जुन आणि आप्पीच्या घरी मोना त्यांची आतुरतेने वाट बघत असते, परंतु सगळे तिला समजावतात की अर्जुन आणि आप्पी काही लवकर येणार नाहीत. त्यावेळी अमोलही मोनाची फिरकी घेण्याच्या दृष्टीने म्हणतो की आज मा आणि बाबा फोन करून लुटणाऱ्या टोळीची माहिती मिळवणार आहेत, तेव्हा आज त्यांना यायला उशीरच होणार आहे. एवढ्यात अर्जुन आणि आप्पी घरात येतात. त्यावेळी त्यांना बघून मोनाला आश्चर्य वाटते. तेव्हा पुन्हा एकदा सगळेजण मोनाची फिरकी घ्यायच्या दृष्टीने तिला उलटसुलट सांगू लागतात. अर्जुन म्हणतो की मोना, तुझे पैसे घेऊन गुन्हेगार पळून गेले आहेत, बहुतेक आता तुझे पैसे मिळणार नाही. अर्जुन मोनाची फिरकी घेत आहे हे लवकरच तिला कळते आणि आप्पी तिला आनंदाची बातमी देते की तिचे पैसे आणि गुन्हेगार दोन्हीही सापडलेले आहेत.
यानंतर घरातलं वातावरण हळूहळू मोकळं होतं आणि आप्पी सांगते की आता घरातले निर्णय मोनाच घेणार आहे, त्यामुळे तिची कुणीही फिरकी घ्यायची नाही. यानंतर अर्जुनचे बाबा त्याला जीजीच्या केसबद्दल विचारतात. जीजीच्या केसचा निकाल काय लागला याबद्दल चौकशी करतात. तेव्हा पुन्हा सगळे टेन्शनमध्ये येतात. अर्जुन सांगतो की आय विटनेसने सर्व गुन्हा आपल्या स्वतःवर घेतला आहे, त्यामुळे जीजी निर्दोषपणे सुटला आहे. यामुळे घरातल्या सगळ्यांनाच पुन्हा एकदा काळजी वाटू लागते. यावर रुपाली म्हणते की जीजी तुरुंगात होता म्हणून मी निर्धास्त होते, परंतु तो आता बाहेर आल्यामुळे आपली काळजी आणखीनच वाढली आहे. अमोल म्हणतो, तुम्ही कुणीच काळजी करू नका, मा बाबांनी त्याला जसं पकडलं होतं तसं पुन्हा एकदा त्याला ते पकडतील, त्यामुळे कुणीच काळजी करू नका. यावर आप्पी म्हणते की आपले एवढे सगळे प्रयत्न वायाच गेले ना बाळा. परंतु अमोल म्हणतो की नाही मा, त्याला आता तुमची इतकी भीती बसली असेल की तो पुन्हा असं कधीच काही करणार नाही. बाबा आप्पीला धीर देतात की एक ना एक दिवस जीजीला कोर्ट शिक्षा नक्की करेल. इकडे अर्जुन आणि आप्पीमध्ये पुन्हा एकदा जीजीबद्दल चर्चा होत असते. आप्पी म्हणते, जीजी सुटला हे शहराच्या दृष्टीने आणि आपल्या दृष्टीने खूपच चुकीचं झालेलं आहे. त्यावेळी अर्जुन तिला समजावतो की आपल्याकडून जेवढे प्रयत्न करता येईल तेवढे करता आले, परंतु आता त्याचा उपयोग नाही. अर्जुन म्हणतो, कार्यकर्तेसुद्धा आपल्या नेत्याच्या पाठीमागे आंधळे होऊन फिरतात, त्याच्यामुळे जीजीसारखी माणसे समाजात बिनधास्तपणे वावरत असतात. अर्जुन आप्पीला हमी देतो की घराच्या सुरक्षेमध्ये आणखीन वाढ करूयात. इकडे जीजी पेपरात आलेला अर्जुन आणि आप्पीचा फोटो पाहून खूप संताप करतो. तो म्हणतो, माझ्या खूप मोठ्या विश्वासातील माणसांना तुम्ही आत टाकलेलं आहे. 2 दिवसात तुम्ही मला तुमची पावर दाखवली, आता माझी पाळी. गिरीश गायकवाड आपल्या हातात असलेला आप्पी अर्जुनचा फोटो असलेला पेपर जाळून टाकतो. इकडे पुन्हा एकदा आप्पीला आपल्या घरच्यांची आणि अमोलची काळजी वाटत असते, परंतु अर्जुन तिला खात्री देतो की घरातल्या कुणालाही तो काहीही होऊन देणार नाही. आता पुढच्या भागात पाहूया की जीजी आप्पीवर डोळा ठेवून कोणतं पाऊल उचलतो. अशाच नवीन Marathi Malika Updateसाठी Serial Katta चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.